श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला काय करावे, काय करू नका, काय गोष्टी आहेत जे आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहे, नाहीतर आपल्या कुटुंबावर संकट येतील. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, नागपंचमी सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी हा सण श्रावण महिन्यात शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. यंदा नागपंचमीचा सण हा उद्या नऊ ऑगस्ट रोजी आलेला आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा केल्याने घरात सुख शांती राहते. अनेक जण या दिवशी उपवास सुद्धा करतात. पण पण नागपंचमीची पूजा करण्यापूर्वी या दिवशी आपल्याला कोणती कामं आहेत ते चुकूनही करायची नाही, हे सुद्धा आपल्याला जाणून घेणं आवश्यक आहे. नागपंचमीचे महत्त्व काय आहे तर बघा, हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख समृद्धीसाठी नागाची पूजा केली जाते. ज्या लोकांच्या कुंडलीत कालसर्पदोष आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासोबत शंकर देवांची सुद्धा पूजा करायची आहे. यामुळे कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होतो. या दिवशी सापांना दूध पाजले जाते आणि घराच्या मुख्य दरवाजावर सापाचे चित्र काढले जाते. असे केल्याने त्या घरावर नागदेवतेचा आशीर्वाद राहतो. आता या दिवशी नागपंचमीच्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे तर बघा, नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो आणि असे केल्याने सर्पदंश टाळता येतो. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करताना त्यांना दूध, मिठाई आणि फुलं अर्पण करायचे असतात. यानंतर ज्या व्यक्तींच्या कुंडलीत राहू केतू भारी आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करावी. लक्षात ठेवा की नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यातून दूध देऊ नका, यासाठी तांब्याचे भांडे आपल्याला वापरायचे आहे. यानंतर आता नागपंचमीच्या दिवशी चुकूनही आपल्याला काही कामं सुद्धा करायची नसतात. त्यामध्ये या दिवशी झाडे तोडण्यास मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी झाडं तोडल्याने सापांना दुखापत होऊ शकते, कारण अनेकदा झाडांमध्ये साप लपलेले असतात. नागपंचमीच्या दिवशी सुई धागा वापरणे देखील अशुभ मानले जाते. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तू वापरणे सुद्धा टाळायचे आहे. त्याचबरोबर लक्षात ठेवा की तुम्ही जर शेतकरी असाल तर नागपंचमीच्या दिवशी चुकूनही शेतीची कामं सुद्धा करू नका. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नका, काही कापू नका, तळू नका, चुलीवर तवा ठेवू नका किंवा काही भाजू सुद्धा नका, कोणाची हिंसा करू नका, जमीन खणू नका. पावसाळ्यात ही सगळी ठिकाणे नाग आणि साप यांची विश्रांती स्थाने असतात.
त्यामुळेच आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, जेणेकरून सापांना इजा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करायची आहे आणि नागदेवतेला त्रास होईल असे कोणतेही काम आपल्याला करायचे नाही. साप हा अत्यंत पवित्र प्राणी मानला जातो. अनेक देवी देवतांचा सापाशी थेट संबंध आहे. सापांना इजा करणे जीवाला खूप महागात पडते. नागपंचमीच्या दिवशी लोखंडी तव्यावर आणि तव्यावर अन्न शिजवू नका. या दिवशी भात खाण्यासही मनाई आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपल्याकडनं कुठल्याही प्रकारची सापांना विजा होणार नाही, कारण सापांचा जर छळ केला, त्यांना जर मारले तर काल सर्प दोष होतो. हा दोष अनेक पिढ्या चालू शकतो. नागपंचमीच्या दिवशी सुई, चाकू, धारदार वस्तूंचा सुद्धा आपल्याला वापर करायचा नाही. तर अशा प्रकारे उद्या आपल्याला नागपंचमीच्या दिवशी काही गोष्टी ज्या आहेत ते आवर्जून करायचे आहे आणि काही वर्ज्य सुद्धा करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.